स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून राज्यातील टॅक्सी चालकांच्या वतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली केटीसी बसस्थानकातून सुरू होऊन आझाद मैदानावर देशभक्तीच्या वातावरणात उत्साहात संपन्न झाली.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की.
हॅलो सगळ्यांक आयज happy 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 Independence Day. तर तुमी आयज पळयलें आसतलें की आयज आमचे सगळे टॅक्सी भाव जे आख्खे नॉर्थ ते सावथ, इस्ट ते वेस्ट, आयज एका उलोवंक आयज हांगासर पावले ते सगळे जाण. तरी थोडे वाटेक आसा, कित्याक मातशें ट्रॅफीक आयज जाम आसा, ट्युरिस्ट चड येयल्ले आसा. तरी आसतना ट्युरिस्टाची पर्वा ना करता की आपलो धंदो बीन सोडून देशाचो प्रेम कितलो आसा आनी गोंयचो प्रेम कितलो आसा तो दाखोवपा खातीर आयज आमचे हे सगळे जाण हांगासर येयल्ले आसा. तुमी पळयतले कितलेच ड्रायव्हर येयल्ले आसा, कित्याक तांकां स्वता देशाचो प्रेम आसा तसो गोंयचोय प्रेम आसा, तसोच आमकां ट्युरिस्टांचोय प्रेम आसा. कित्याक ट्युरिस्ट येयल्यारूच आमचें कितें तरी पोटा पाणयाचें जाता. तरी आसतना ते सगळे आमी सोडून कशें म्हळ्यार आयज आमी देशाचे भक्ती खातीर हांगा येयल्ले आसा.